रामकृष्ण हरी. अनंत व्रताचे महत्त्व सांगणारा श्री गुरुचरित्राचा अध्याय त्रेचाळीसावा. सायंदेवाला या अध्यायात श्री गुरूंनी अनंत व्रताचे महात्म्य सांगितले आहे. पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत सांगितले होते. अनंत नावाचे हे विख्यात व्रत आहे. त्याचे आचरण केले असता तुम्हाला तुमचे राज्य परत मिळेल. अनंत म्हणजे सर्वत्र वास करणारा, ते माझेच नाव आहे. मीच अनंत आहे याबद्दल मनात शंका धरू नका. मीच सर्व ब्रह्म, विष्णू, महेश या तिघांचीही प्रतिकृती आहे. तेव्हा युधिष्ठिरा, माझी विधिपूर्वक पूजा करा. हे व्रत तुम्हाला योग्य आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला त्यांच्या विनंतीवरून या व्रताची सर्व माहिती सांगितली. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस अनंत व्रताची आराधना करावी. या व्रताचे महात्म्य सांगताना भगवान गोपाल कृष्णांनी एक जुनी गोष्ट पांडवांना सांगितली. कृतयुगामध्ये सुमंत नावाचा एक ब्राह्मण राहत होता. वशिष्ठ गोत्रातील भृगूंची कन्या दीक्षा ही सुमंतांची पत्नी होती. सुशीला हीच सुमंतांची कन्या होती. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा ही दैववशात मरण पावली. सुमंताची कन्या सुशीला ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ व सुशोभित करीत असे. ती देवाला कायावाचा मनाने नमन करून सर्व उपचारासहित पूजा करीत असे. सुमंत विधूर झाल्यानंतर धर्मकार्य होईनासे झाले म्हणून त्याने दुसरा विवाह केला. पण त्याची दुसरी पत्नी जी होती ती अतिशय वाईट स्वभावाची होती. तिचे नाव कर्कशा होते. ती स्वभावाने तर वाईट होतीच होती, पण भांडखोर सुद्धा होती. रोज तिचे पतीसोबत आणि मुलीसोबत भांडणं होत असेत. सुशीला उपवर झाली. तिला जवळचाच एखादा वर मिळेल तर तिचे लग्न करून द्यावे असा विचार करीत असता त्यांच्याकडे कौंडिन्य ऋषी आले. त्याने सुशीलेला मागणी घातली. सुमंताने सुशीलेचा विवाह कौंडिन्य ऋषीबरोबर लावून दिला. सुशीलेचे आपल्या सावत्र आईशी रोज भांडण होत असे. तेव्हा कौंडिन्याने सुशीलेसह दुसऱ्या ठिकाणी राहावयास जातो असे सांगितले. त्यावेळी सुमंताला खूप वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होत असे.
पण काय करणार? तेव्हा कौंडिन्य म्हणाले, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आपण दोघे तपस्वी एका घरात राहण्यातही एक प्रकारे धर्महानी आहे. सुमंताचे आग्रहाखातर थोडे दिवस तिथे राहून भाद्रपद शुद्ध त्रयोदशीला त्यांनी प्रस्थान केले. सुमंताने आपल्या पत्नीला म्हणजेच त्या कर्कशेला मुलीची रीतसर पाठवणी करावयास सांगितले, परंतु ती घरात निघून गेली व घराचे दार लावून घेतले. म्हणजेच मुलीची पाठवणी तिला करायचीच नव्हती, कारण ही जी मुलगी होती ती सावत्र होती. सुमंत स्वयंपाकघरात गेला. तिथे त्याने काही मिळतंय का मुलीला देण्यासाठी शोध घेतला. तेव्हा गव्हाचा कोंडा एका मडक्यामध्ये होता, तोच त्याने कन्येला व जावयाला दिला व दोघांना निरोप दिला. कौंडिन्य ऋषी पत्नीसह रथाने चालले असता वाटेत अमरावती नदीजवळ नदीतीरी अनुष्ठानास गेले. सुशिलेला असे दिसून आले की कित्येक स्त्रिया मंगल कलशाची पूजा करीत आहेत. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी होती. सुशिलेने त्या स्त्रियांना विचारले, आपण कसली पूजा करीत आहात? तेव्हा त्यांनी सांगितले, ही अनंत व्रताची पूजा आहे. आणि अनंत व्रताची सर्व माहिती तिला सांगून आपल्याबरोबर तिला सुद्धा पूजा करायला लावली. तिनेही मनोभावाने पूजा केली. तिच्याजवळ पूजा करण्यासाठी काहीच नव्हतं, फक्त वडिलांनी दिलेला गव्हाचा कोंडा होता. तेव्हा त्यातील अर्धा कोंडा तिने आणून दिला व त्याचेच वाण दिले. बाकीचे सर्व पूजा साहित्य त्या महिलांनीच तिच्यासाठी दिले. म्हणजेच एक प्रकारची पूजेमध्ये तिला मदत केली. सर्व सुवासिनींना तिने नमस्कार केला. ती कौंडिन्य ऋषीसह पुढील प्रवासास निघाली. वाटेत अमरावती नावाचे गाव लागले. त्या अमरावती गावातील लोकांनी या दोघांचे म्हणजे पती पत्नींचे खूप मोठे स्वागत केले, आदरातिथ्य केले. त्या गावाचे कौंडिन्यास राजपद दिले. एक दिवस कौंडिन्याने सुशिलेला विचारले, तू हातात काय बांधले आहेस? ती म्हणाली, हा अनंताचा दोरा आहे. अनंताच्या प्रसादाने आपल्याला हे द्रव्य आणि हे राजवैभव प्राप्त झालेले आहे. कारण अगोदर त्यांच्याकडे राहण्यासाठी घरसुद्धा नव्हते, पण जेव्हा त्या सुशिलेने हे व्रत केले अनंताचे, त्यामुळेच भगवंताच्या कृपाआशीर्वादाने त्यांना हा राजपाट उपभोगायला मिळालेला होता. तेव्हा कौंडिन्याला खूप संताप आला व त्याने अनंताचा दोरा सुशिलेकडून काढून घेतला व अग्नीत फेकून दिला. तो म्हणाला, तू काहीतरी वशीकरणाचा प्रयोग केला आहेस. माझ्या तपामुळे खरे तर आपल्याला हे ऐश्वर प्राप्त झाले आहे. तेव्हा सुशिलेने तो दोरा लगेच अग्नीतून बाहेर काढला, दुधात भिजवला व परत चांगला केला. पण अनंताचा कोप झाला. सर्व ऐश्वर जे मिळालेले होते ते तात्काळ सर्व संपून गेले. त्यांना जे राजवैभव प्राप्त झाले होते ते काही क्षणातच निघून गेले. तेव्हा कौंडिन्याला खूप पश्चाताप झाला. आता अनंताचे दर्शन घेतल्याशिवाय मी अन्न घेणार नाही असा निर्धार करून तो जंगलात भटकू लागला. शेवटी निराश होऊन प्राणत्याग करण्यास निघाला. अनंता अनंता अशा हाका मारत जमिनीवर पडला. तेव्हा म्हाताऱ्या ब्राह्मणाचा वेश असलेल्या भगवान गोपालकृष्णांनी त्याला उठविले आणि मी अनंत तुला दाखवतो असे म्हणून त्याला आपल्याबरोबर एका नगरात नेले. तेथे त्याला एक रत्नजडित सिंहासनावर बसवले व आपले खरे रूप प्रगट केले. अशा रीतीने त्याला आपले पूर्वीचे वैभव पुन्हा प्राप्त झाले. हे आहे अनंताच्या उपासनेचे सामर्थ्य. आपणही भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला हे व्रत केले पाहिजे. कुणी एक वर्ष किंवा चौदा वर्षापर्यंत हे सलग व्रत जर केले तर भगवंताची अनंत प्रमाणामध्ये आपल्यावर कृपा होते. या दिवशी विष्णू सहस्रनामाचा पाठ जर केला तर त्याचे सुद्धा खूप मोठे पुण्य सांगितलेले आहे. म्हणून हे व्रत सर्वांनी केलेच पाहिजे, म्हणजे भगवंताची कृपा आपल्याला प्राप्त होईल. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.